ओपन ए आयने चॅट जी पी टीचा घिबली शैलीचा A I image generator launch केल्यापासून त्यांनी सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. राजकारणी आणि सेलिब्रिटींपासून ते सामान्य वापरकर्त्यांपर्यंत प्रत्येकजण घिबली फोटो बनवून सोशल मीडियावरती शेअर करत आहे. लोक स्वतःला गोंडस दिसण्यासाठी आणि खोट्या भावना दाखवण्यासाठी विचार न करता किंवा संपूर्ण माहिती न घेता ए आय टूल्सवर सर्व प्रकारचे फोटो दणादण अपलोड करत आहेत. पण तुम्ही कधी विचार केलाय का की तुमचे पर्सनल फोटो नेमके कुठं जात आहेत? तुमच्या फोटोसोबत नेमकं काय होत आहे? असे फोटो बनवणं खरंच सेफ आहे का? आणि तज्ज्ञांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलंय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर घिबली स्टाईल फोटो बनवण्यासाठी फार काही विशेष मेहनत घेण्याची गरज नाही. फक्त तुमचा कोणताही एखादा फोटो घ्या, तो कोणत्याही A I Ghibli style creator टूल्समध्ये upload करा, बस तुमचा क्यूट फोटो तयार आहे. असे क्यूट फोटो बनवण्यासाठी लोकांची झुंबड उडाली आहे. त्या कंपनीलाही आता सांगावं लागत आहे की बाबांनो आता बास करा, थोडं रिलॅक्स व्हा. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक हे Ghibli style photo open A I chat G P टीवर अपलोड करत आहेत. पण आता डिजिटल गोपनीयता तज्ज्ञ आणि सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी यावर चिंता व्यक्त केली आहे. त्यांचा असा विश्वास आहे की ओपन ए आय या ट्रेंडचा वापर लाखो वैयक्तिक फोटो गोळा करण्यासाठी आणि त्यांचे ए I model सुधारण्यासाठी करू शकते. अशा परिस्थितीत या फोटोंच्या नादात अनेक वापरकर्ते नकळत त्यांच्या फोटोचा डेटा कंपनीला देत आहेत, ज्यामुळे गोपनीयतेचे गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. कारण एकदा का तुम्ही तुमचा फोटो अपलोड केला की मग त्यावर तुमचा अधिकार राहत नाही. अशा परिस्थितीत तुमचा फोटो अन्य कामासाठी देखील वापरला जाऊ शकतो, जसं की खोटे प्रोफाईल बनवणं किंवा ओपन ए आय सारख्या कंपन्यांना फोटोंच्या माध्यमातून तुमच्या चेहऱ्याचा डेटा गोळा करून ए आय मॉडेल्सला प्रशिक्षण देण्यासाठी त्याचा वापर करू शकतात. याचा अर्थ तुमचे फोटो कधी, कुठं आणि कसे वापरले जातील याची कोणतीही हमी नाही. तज्ज्ञांच्या मते हा ट्रेंड जितका मजेशीर वाटतो तितकाच धोकादायकही ठरू शकतो, म्हणून तुमच्या गोपनीयतेची काळजी घ्या. ए आय तज्ज्ञांच्या मते तुम्ही तुमचे फोटो अपलोड करू शकता, पण वैयक्तिक फोटो सुरक्षित ठेवणं महत्त्वाचं आहे. गुगल, चॅट जी पी टी आणि ग्रोकसारख्या प्रसिद्ध ए आय टूल्सचा वापर काही प्रमाणात सुरक्षित असू शकतो, परंतु त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवणं सुरक्षित नाही. याबद्दल पूर्ण माहिती न घेता इतर लोक बनवतायत म्हणून तुम्हीही तुमचे फोटो ए आयकडे सुपूर्द करत असाल तर या फोटोच्या नादात तुम्ही खूप मोठी चूक करताय. काही दिवसांपूर्वी क्लिअरव्ह्यू ए आय नावाच्या कंपनीवर सोशल मीडिया आणि वेबसाईटवरून लोकांचे फोटो परवानगीशिवाय चोरल्याचा आरोप करण्यात आला होता. कंपनीने या फोटोचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करून त्यातून कोट्यावधी रुपये कमावले होते. अशा परिस्थितीत तुम्हीही तुमचे वैयक्तिक फोटो अपलोड करून घिबली स्टाईल फोटो तयार करत असाल तर ते कुठं आणि कसे वापरले जाऊ शकतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी स्मार्ट बनत चालली आहे, पण ही स्मार्ट टेक्नॉलॉजी वापरत असताना आपणही स्मार्ट होणं गरजेचं आहे. तर तुम्हीसुद्धा हे घिबली स्टाईल फोटो बनवले आहेत का ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.